काल दिवसभरात 100 mm पेक्षा जास्त पाऊस पडला आहे आणि या पावसात शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. गोदावरी नदीला या 10 वर्षात जितका पूर आला नाही, त्या आज कालच्या पावसामुळे झालेल्या गोदावरी नदीला रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तरी या सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही दिलेल्या 128 कोटी रुपये निधी परभणी जिल्ह्यात काही या निधीचा शेतकऱ्यापासून लाभ होणार नाही.
परभणी जिल्ह्यात,
आणि आमचा विशेषतः आमचा गंगाखेड तालुका या पूर्णपणे अतिवृष्टी होऊन देखील वगळण्यात आलेला आहे. तर या शेतकरी सरकार मायबापाला माझी विनंती आहे की शेतकऱ्याचं तुम्ही नुकसान झालेलं आहे प्रत्यक्षात येऊन बघा. आतापर्यंत गंगाखेड हाताला आलेलं पूर्ण पीक पाणी खाली गेले आहे आणि तुम्ही आतापर्यंत गंगाखेड धारासूरमध्ये एकही पंचनामा झालेला नाही.
पाण्याखाली गंगाखेड तालुक्यातील एकही सुद्धा पंचनामा झालेला नाही.
झालेला नाही एकही सुद्धा.
गंगाखेड तालुक्यात पूर्णपणे एक सुद्धा पंचनामा केलेला नाही. आम्ही तहसीलदाराच्या दारात काल जाऊन बसलो होतो पंचनामासाठी. ते अधिकारी म्हणले तुमच्या तालुक्यात पूर्णपणे पाऊस झालेलाच नाही अजून, आणि 100 mmच्या पलीकड पाऊस पडून सुद्धा कुठलाच पंचनामा धारासूर किंवा गंगाखेड तालुक्यातून झालेला नाही. ही कळकळी विनंती आहे सरकार मायबापाला, हे पीक हाताला आलेले पाण्यास पूर्णपणे वायाला गेलेलं आहे. काय राहिलेलं नाही या पिकात आमचं. पूर्णपणे गेलेलं आहे आमचं पीक.
पूर्णपणे गेलेलं आहे.
हा सरकार मायबापाला कळकळीची विनंती, आमच्या शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, ही कळकळीची विनंती. एवढं सांगू शकतो आम्ही. चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.